चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी I आणि काही कर्मचाऱ्यांना गोपती माहि गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमर्टी गाव आहे, ज्या उमर्टी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एक माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशी गोपनीय माहिती प्राप्त झालं होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होते. त्या पंटरने ही वेपन घेण्याचा कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धर धरलेलं अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं.